जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट देणार आहे की मित्रांनो, आत्ताच जे चाललेलं आहे चौधरवाडीमध्ये जे पश्चिम महाराष्ट्र केसरीचं मैदान चाललं आहे, तर मित्रांनो सगळ्यांना वाटत होतं की असं म्हणजे नाही का की बकासूर आलेला आहे मित्रांनो, भुंगा आलेला आहे, परत गोटचा सर्जा आहे मित्रांनो, कॉकटेल आहे, असे कॉकटेलचा बैरा बावधनचं लक्षभर आहे मित्रांनो. पण मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, सगळ्यांनाच वाटायचं की मुंबईची टॉपची जोडी होती मित्रांनो, कुठली कुठली, गोटचा सर्जा आणि भुंगा. मित्रांनो, गोटचा सर्जा आणि भुंगा हे गट क्रमांक 20मध्ये उजवीने गाडी लागली मित्रांनो. मित्रांनो, जेवढे माझ्या यूट्यूब चॅनलवरती बैलगाडा प्रेमी आहेत, तेवढे सगळ्यांनी सांगितलेलं की मित्रांनो भुंगा आणि हे असा गोटचा सर्जा एक नंबर करतील. तर मित्रांनो, भुंगा आणि गोटच्या सर्जाची गटालाच का हार झाली? तर मित्रांनो, नेमकं काय झालं तर गाडी म्हणजे गट क्रमांक 20मधून मित्रांनो गोटचा सर्जा आणि हा भुंगा पळाला. तर मित्रांनो काय झालं, गाडी कडेने असल्यामुळे मित्रांनो तासपलटी झाली. गाडी कडेने असल्यामुळे मित्रांनो जास्त काय गाडीला वेग लागला नाही, त्याच्यामुळे गटाला हार झाली मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.